मालमत्ता व इतर नुकसान भरपाईकरता मदत जाहीर. शेतकरी आणि नागरिकांनो, तुमचा जिल्हा पहा. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. ही भरपाई नेमकं कोणाला मिळणार आहे? जून दोन हजार तेवीस ते डिसेंबर सन दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेती पिके, शेतजमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानाकरता मदत देण्यासाठी निधी मंजूर करण्यास मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शासन निर्णय असा आहे की जून दोन हजार तेवीस ते डिसेंबर सन दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानासाठी बाधितांना मदत देण्याकरता या ठिकाणी शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण या ठिकाणी चौसष्ट कोटी पंच्याहत्तर लक्ष चौऱ्याऐंशी हजार इतका निधी वितरित करण्यास शासनानं मंजुरी दिलेली आहे. आता आपण पुढे त्या जिल्ह्याची नावं पाहणार आहोत. Nuksan Bharpai कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये किती रक्कम मंजूर झालेली आहे त्यापूर्वी थोडी माहिती घेऊया. नैसर्गिक आपत्तीमध्ये आपत्तीग्रस्ताच्या मालमत्तेची कपडे, घरगुती भांडे, वस्तू नुकसान झाल्यास या बाबींसाठी उणे प्राधिकार पत्रावर कोषागारातून रक्कम आहरित करण्यास मान्यता देण्यात आली होती. या अनुषंगाने विभागीय आयुक्ताकडून प्राप्त प्रस्तावामधील ज्या मदतीकरता उदाहरण मृत व्यक्तीच्या वारसासह सानुग्रह अनुदान, पशुधन नुकसान, कपडे, भांडे याकरता सानुग्रह अनुदान उणे प्राधिकरणात कोषागारात देयक सादर करण्याचे अधिकार जिल्हाधिकारी यांना प्रदान करण्यात आलेले आहे. ते वगळून प्रस्तावाचा विचार करण्यात आलेला आहे. तर आता या ठिकाणी शासन निर्णयातील सूचनाचे व निकषाचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना केंद्र शासनाने चक्रीवादळ, पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तीकरता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांनी करावी. तसेच राज्य शासनाने घोषित केलेल्या अतिवृष्टी या नैसर्गिक आपत्तीकरता अतिवृष्टीच्या नुकसानानुसार मंडळामध्ये चोवीस तासात पासष्ट मिमीपेक्षा जास्त नोंद झालेली असल्यास ही मदत अनुदेय राहील. मात्र ज्या ठिकाणी पूर आलेला असेल त्या ठिकाणी अतिवृष्टीचा निकष लागू राहणार नाही. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही संबंधित जिल्हाधिकारी यांची राहणार आहे. आता आपण त्या जिल्ह्याचे नावं या ठिकाणी पाहणार आहोत.
आता या ठिकाणी जिल्ह्याची नावं आपण पाहू शकता. गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, भंडारा, नागपूर असं आहे. याच्यामध्ये मार्चची भरपाई आहे, मेची भरपाई दिलेली आहे, जून ते जुलै सन दोन हजार चोवीसची भरपाई दिलेली आहे, ऑगस्ट ते सप्टेंबर सन दोन हजार चोवीसची भरपाई या ठिकाणी ही मंजूर करण्यात आलेली आहे. रक्कमसुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. त्याच्यानंतर आपण पुढे पाहूया, रायगड आहे, रत्नागिरी, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण विभागामध्ये. त्याच्यानंतर जे आहे छत्रपती संभाजीनगर, जालना, parbhani, nanded, लातूर, बीड, धाराशिव. त्याच्यानंतर या ठिकाणी मेची भरपाई दिलेली आहे, एप्रिल सन दोन हजार चोवीसची भरपाई दिलेली आहे. त्याच्यानंतर ऑगस्ट ते नोव्हेंबर सन दोन हजार तेवीसची भरपाई या ठिकाणी दिलेली आहे. जून ते ऑक्टोबर सन दोन हजार चोवीसची भरपाई या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. जून ते ऑक्टोबर सन दोन हजार चोवीसची आहे. अशा प्रकारे या ठिकाणी हे जे जिल्हे आहेत टोटल आकडा या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पुढे आहे छत्रपती संभाजीनगर, जून दोन हजार चोवीसची भरपाई, मे दोन हजार चोवीसची भरपाई. या ठिकाणी आपण नावंसुद्धा पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर, जालना, parbhani, nanded, बीड, लातूर, धाराशिव अशा प्रकारे हे जिल्ह्याची नावं या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि रक्कमसुद्धा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आपण पुढे पाहू शकता या ठिकाणी यवतमाळ आहे, अमरावती, अकोला, बुलढाणा. त्याच्यानंतर खालच्या साईडला पुणे आहे, सोलापूर आहे, सातारा आहे, कोल्हापूर आहे. आणि या ठिकाणी जी भरपाई महिन्यातली आहे, ऑगस्टची भरपाई आहे, त्याच्यानंतर ऑक्टोंबर सन दोन हजार चोवीसची भरपाई आहे, जूनची दोन हजार चोवीसची भरपाई आहे, जून जुलैमधील या ठिकाणी पुढे रक्कमसुद्धा दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण पुढे पाहू शकता कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, जळगाव आहे, धुळे आहे, अहिल्यानगर आहे. तर या ठिकाणी डिसेंबर सन दोन हजार चोवीसची भरपाई, जून दोन हजार चोवीसची अशा प्रकारे ही आता ही भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि लवकरच शेतकऱ्यांना, नागरिकांना ज्यांची भरपाई म झालेली आहे त्यांना या ठिकाणी ही रक्कम वितरित केली जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.